नमस्कार नाव काय तुमचं माझं नाव गणेश अवशर मार्शी होते का तुम्ही जेव्हा अपघात झाला तेव्हा म्हणजे तातडीने माझी मुक्ता मग तिथं नेमकी काय घटना झाली होती आम्हाला कॉल आला एक्सिडंट झालाय तर तिथं बस आणि ब्रिजा गाडी तिथं हे सगळे गेले होते नाही बस कुठे जात होती ब्रिजा गाडी कुठे इकडे आळापाट्याच्या दिशेने येत होती आणि ब्रिजा मुंबईच्या दिशेने चालली होती बर तिथं तिथे गेले कुठे अपघात कुठं झाला पिंपळगाव दोघा फाटा आहे ना त्याच्या जवळ झाला तिथेच बर बर नक्की गेल्यानंतर काय परिस्थिती होती तिथं आम्ही गेल्यानंतर बसमध्ये प्रवासी बसमध्ये होते ब्रिजामधले पिंपळगावचे ग्रामस्थ सस्ते असतील महेंद्र असं त्यांचा पाहून ते सगळ्या पिंपळगावच्या ग्रामस्थांनी मदत करून त्यांना बाहेर काढलं आणि अम्बुलन्स मध्ये पटापट टाकून उपचारासाठी आळापाट्याला आम्ही घेऊन गेलो मग त्याच्यामध्ये दोन लेडीज दोन लेडीज हो आणि दोन पुण्याला पाठवले दोन दोन सिरियस आहेत ते पुण्याला कुठले आपले इथे ब्राह्मणवाड्याचे ते मुंबईला राहतात त्याच्यामध्ये मुंबईला चालले होते समोर आले काय नावा नाव आता पुल्टेशन समोर असतील आम्ही बॉडे सोडल्या आणि बस मधले किती जण जखमी ते किरकोळ लागलेले बस मधली ड्रायव्हरला फोडा लागलेले सोनोन हॉस्पिटलला तिथे ऍडमिट केलेले बस मधले प्रवासी कुठले होते काय समजलं नाही बस मुंबईवर येत होती मुंबईची जवळ होती मुंबईचे प्रवासी नमस्कार आज ओतूर पोल्युशन हद्दीमध्ये आज दिनांक चार आठ चोवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्या सुमारास अपघात झालेला आहे सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिजा कार ब्रिझाकार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती ते ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये ब्रिझाकारमध्ये एकूण सहा व्यक्ती होत्या त्या चार महिला आणि दोन पुरुष त्यातील दोन महिला ह्या मयत झालेल्या आहेत मयत इसमांच्या नावे असे आहेत आहे। भाग्यश्री साईदराव गायकर वय अठरा वर्ष राहणार कळम तालुका अकोले जिल्हा अहमदनगर दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे वय पंचावन्न वर्ष राहणार बदकी बेलापूर तालुका अकोले जिल्हा अहमदनगर आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत ते जखमी असून त्यांना आईपाटा या ठिकाणी उपचार चालू आहेत टेम्पो ड्रायव्हर्समध्ये जो चालका चालक आहे तो सेफ आहे क्लिनर जखमी आहे आणि बाकीचे इतर सहा ते सहा ती जखमी असून त्यांच्यावरती आईफट येथील रुग्णालात औष्तोपचार चालू आहेत सध्या घटना तरी शांतता आहे वाहतूक सुविध करण्याचं काम आपण केलेलं आहे दोन्ही वाहनं आपण साईटला लावलेली ला आहेत कायदा आणि सुविधेचा कोणताही प्रश्न नाही धन्यवाद